समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
एकूण मला जमीन पाच एकर आहे, त्याच्यात दीड एकर ऊस आहे, कांदे आहे, फ्लावर केली ब्रोकली म्हणून, बाकीचं गायांचा चारा बिरा असं धरून ऊसाचं आम्हाला एकरी पहिलं चाळीस टन ॲव्हरेज भेटत होतं, पण आता ते आमच्या लहान्या भावानी त्यांनी ऊसाला प्लॅन्टो हे वापरलं होतं, त्याला एकरी ऐंशीचं ॲव्हरेज बसलं. त्याच्यामुळं मी बी राऊत साहेबाशी संपर्क करून त्यांचं कंपनीचं हे वापरायला लावलं. पहिल्या ऊसाला रासायनिक खतासह प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो वापरलं, फवारणी पिस्टी प्लॅन्टो मायक्रो एल एन इत्यादी वापरलं. दुसऱ्या डोसाला प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो वापरलं. दर महिन्याला मी प्लॅन्टो ड्रीप हे पाण्यामधून सोडलं. पहिले सलग दोन ते तीन फुटे वर जायचे, आता साधारण आठ ते नऊ फुटवे वर गेलेले आहे. डबलीना वाढ झालेली आहे ऊसाची, उंची भरपूर वाढली आहे आणि कांड्यामध्ये भरपूर अंतर आहे तिच्या मापाचं. आता सुरुवातीला पहिला वीस ते बावीस कांड्या ऊस जायचा, पण आता हे प्लॅन्टोचा उपयोग केल्यापासून आता शेवटपर्यंत तीस ते पस्तीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे. पहिलं कमीत कमी चाळीस टन ऊस जायचा, पण या वर्षी असं वाटतं एकरी ऐंशी टनापर्यंत ऊस जाईन बुवा. आता माझा दीड एकर ऊस आहे, साधारण ते साठ टन ऊस वाढन. सरासरी पहिलं ॲडव्हान्स पेमेंट तीन हजार रुपये आहे कारखान्याचं. साठ टन वाढला म्हणजे एक लाख ऐंशी हजार रुपये वाढतील. परत नंतर फायनल पेमेंटचं तीनशे रुपयानं समजा झालं तर कमीत कमी अठरा हजार रुपये वाढतील. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे कमीत कमी माझे या वर्षी ऊसामध्ये दोन लाख रुपये वाढतील. प्लॅन्टोचा खर्च माझा दीड एकरला कमीत कमी दहा हजार रुपये झाला.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.